Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
ठेवला. मागल्या वर्षी काय झालं होतं, जेव्हा आम्ही देव बाहेर काढतो ना तेव्हा आम्ही सायमल्टेनियस ती जबाबदारी आमची असते. तिथे हे जरी नसले यांनी पुढचं सांभाळायचं आहे, तिथून काढायची जबाबदारी आमची असते.
हो.
त्यांनी अर्धा पॅच तिथे ठेवलेला, अर्धा पॅच बाजूला ठेवला.
हा.
आणि आम्ही तळ पाहणीला बर का मॅडम, आपण तळ पाहणीला जेव्हा आलो होतो,
जोधपूरमध्ये. हा.
नाही, ते कुठे सर आज काल रात्री कॉन्क्रीट करणार होतो.
साहेब ऐका ऐका, एकच मिनिट थांबा साहेब, साहेब एकच मिनिट.
मूर्खपणा केला हो तुम्ही.
आम्ही तळ पाहणीला आलो होतो 2.5 महिन्यापूर्वी, तर तेव्हा हा रस्ता नव्हता.
हा हा.
आम्ही तळ पाहणीला येऊन गेलो, सगळे अधिकारी होते, सगळे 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 उपस्थित होते, तरी सुद्धा हा घाट घालायचं काय कारण?
एप्रिललाच ना
आपण का केली ही तळपाहणी हो? आधी काय येऊन सांगतो आपण, का बघतो हे सगळं बघून जातो. पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी होते, आपण होता स्वतः, नंतर इकडे बाकी पण आधी प्रशासकीय अधिकारी होते, सगळे होते. तळपाहणीला आले म्हणल्यावर वारी जवळ आली आहे.
एवढाच पॅच आम्ही घेतला होता, पूर्ण करून 15 तारखेपर्यंत पूर्णच देतो. आता जो कॉन्क्रीट आहे हो सर.
बघा,
आता सर हे मधलं आहे ना, काल करणार होतो, दौऱ्यात मी काल थांबवलंय. मधला आत्ताच आहे, समोर येतो कॉन्क्रीट कालच करणार होतो.
आता 3 दिवस पाऊस झाला जर का, कसं करणार?
सेटल होईल का? पाऊस पडला तरी
हो, कॉन्क्रीट करते. आणि आता झालं आहे तिथं बस स्टँड लागले ते सगळं दिवसात सगळं
दुसरा वे नाही बनवायला.
मशिनरी एवढी आहे का? सगळीकडे काम चालू आहे.
नाही, हा एवढंच कॉन्क्रीट एवढंच सोय आहे, बाकी सगळं कॉन्क्रीट भरून घेतो.
या सगळ्यांचा ताण आहे ना,
कॉन्क्रीट झालेलं एवढं करून घेतो
कारण सगळा हा
या सगळ्यांचा ताण
सर. 15 तारखेपर्यंत, 18 तारखेपर्यंत फोटो पाठवून देतोय,
नाही, आता तुम्ही बघा कॉर्नर दस साहेबांच्या बंगल्यासमोरच बघा,
तुमच्याकडे तुम्ही नसता. पालखी सोहळा सुरू झाल्यावर
तुम्ही नसता, तुम्ही नसता.
समोर नसेल
शिव्या द्यायला बोलायला आमच्याकडे पोलिसांकडेच लोक येतात. ते ट्रक जरी अडले, तुम्ही जरी म्हटलं बाहेर निघतात तरी आमची जबाबदारी सर्वात प्रथम घेते ती.
नाही, आणि आता तिथं सर ट्रकचं ना हेच बसणार,
फोटो पाठवून देतो तुम्हाला.
टर्न होत नाही आहे.
टर्नच होणार, होणारच नाही, कटच नाही होणार.
मी तुम्हाला
तो करून घेतो,
येताना गाडीत आम्ही तेच म्हणत होतो की कॉन्क्रीट जरी पूर्ण झालं ना, त्याची लेवल मॅच करण्यासाठी
हो
ते करणार की.
तुम्हाला ग्रेडियंट काढून
ते
यस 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 यस,
कॉन्क्रीटमध्ये करा, नाहीतर मग डांबरात करा.
अहो रेस्ट हाऊस पर्यंत,
इथला इथला कॉन्क्रीट करून घेतो.
नाही नाही नाही, ते नव्हे,
रेस्ट हाऊसला जो रोड थांबतो, महाराज रेस्ट हाऊसला जो रोड थांबतो तो एवढा आहे,
हो
उंची
त्याच्यावरून एकच ट्रक एका वेळेस निघू शकतोय.
होय,
तुम्ही कशी प्लॅनिंग करणार आहे सांगा.
पूर्ण ब्लॉकेज होईल.
पूर्ण ब्लॉकेज. आणि काय झालंय तिथं, हा निदान आपण त्याच्या
लेवल मॅच होत नाहीये,
काय मूर्खासारखं काही काम करत राहायचे.
पुढच्या चौकामध्ये तरी एका साईडने आपण नेऊ, काय सगळं यांच्यावर लोड येईल, पण त्याच्या अलीकडे तर जाऊच शकणार नाही.
म्हणजे एक रस्ता वाहनांना वापरता आला असता तोही वापरता येईल.
रेस्ट हाऊसला जो रोड थांबतोय ना तो अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, सिंगल आहे तो.
एवढा त्यामुळे तर.
सिंगल आहे
हो, सिंगल.
त्यामुळे यांनी जर ठरवलं की तिथून ट्रॅफिक जरी काढायची तरी ते शक्य नाही.
तुम्ही निघू शकत.
आणि सकाळी जेव्हा रिटर्न ट्रॅफिक जातं कसं जाणार?
तुम्ही लेवल मॅच करा, लेवल मॅच केलं तर मुवमेंट.
जायचं म्हटलं
आपण पालखीच्या रोडने आणतो ना, मलठणपर्यंत गाडी आहे ना, तिकडून येणार आपल्याला आहे ना, इथला करंज थोडंसं कमी करायसाठी आहे ना, तर आपण म्हणजे इकडे जे जातो चौकात, कुठला चौक म्हणतो?
नाना पाटील.
हा, नाना पाटील चौकात न जाता बारामती रोडला वाहनं काढायची. कुठल्या रोडने काढायची?
कारखान्याच्या मागच्या बाजूला.
तेवढाच
आपण तिकडून जाणार.
तिकडून येणारी वाहनं ना.
इथून तळावरची पण आहे ना सर.
बायपास छोटा आहे पण तो.
जाऊ दे की, सिंगल रोड, सिंगल रोड. बारामती नाना पाटील चौकात जायच्या ऐवजी आहे ना, गाड्या या मलठण रोडनी समजा काढल्या आणि आपण आहे ना बारामती रोडला काढल्या आणि तो बायपास जो झालाय तो पुढे निघतो.
त्या उड्डाण पुलावर जाऊन राईट मारायची आणि परत श्रीरामकडे निघायचं.
अडचण काय होती रामभाऊ? रामभाऊ, लक्षात घ्या, लक्षात घ्या.
100%
नाही नाही रामभाऊ, नाना पाटील चौकात आपला याच्या कालव्यावर ब्रिज आहे. हा जो फ्लो आहे सरळ ट्रॅफिकचा, याला जर तुम्ही कारखान्याकडून गाड्या आणल्या ना, दोन फ्लो एकत्र चालत नाही आणि मग काय होतं, सगळं जाम.
नाही नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगतोय.
नाही, तिथनं मागं नाही.
तुमचा मुद्दा लक्षात आला माझ्या.
ऐका, ऐका.
कारखान्याकडून गाडी आणायची म्हणतात.
त्यात तुम्हाला आम्ही मदत करतोय, तुम्हाला सांगतो, ऐका ना, तुम्ही काय करताय, हा फ्लो आमचा आहे ना नाना पाटील चौकावरून असा अख्खा थांबवताय, त्यातला 50% फ्लो तुम्ही तिकडून नेला, समजा 25% नेला. ऐका ऐका ऐका, एक मिनिट, मी पूर्ण करतो. तिथं तुम्हाला ना पॉईंटला आम्ही थांबतो किंवा आम्ही व्हॉलेंटिअर देतो. सांगतो तुम्हाला, जेव्हा आपला पालखी सोहळा चालेल ना, आमचा कंटिन्युअस दिंडा चालत असतो. आम्ही झेंडा थांबून 3-4 मिनिटं तुम्हाला इकडच्या गाड्या थांबून इकडच्या गाड्या
नाही नाही, आपण तुमचं म्हणणं बरोबर आहे की नाना पाटील चौकात आणण्याऐवजी कॅनॉलच्या पलीकडे आणायचं, पण कॅनॉलच्या पलीकडे जरी आणली तरी ती शेवटी त्याच रोडवर येणार आहे.
त्याच रोडवर येणार ना. परंतु हा इथून जो पूर्ण नाना थांबतोय, नाना पाटील चौकात जो रोड येतोय ना, माझी समजा 5000 वाहने, तुम्ही मला आहे ना 1000 वाहने तिकडून काढा ना आणि माझे ना दिंडी 2 मिनिटं दिंडी 2
करतो आम्ही मग त्याचं कसं नियोजन करता
मला एक आणखीन एक आहे की हा रस्ता एकंदरीत काही कॉन्फिडन्सचा वाटत नाही. तर दुसरा निदान बाकी तर आता आपण तो सगळं करूया. इथे जी सिमेंटचे आहेत तिथनं कुठनं रस्ता दुसरा नाही का?
दुसरा नाही रस्ता आपल्याला, ट्रक
हा? इकडनं पुढनं येऊन
तिकडनं गावातनं जावं लागणार. हाच बायपास आहे ॲक्च्युली, हा जो रोड आहे ना हाच बायपास आहे, पूर्वीचा बायपास आहे.
इकडनं जो आता हा विमानतळाच्या इकडे येतो आणि परत लेफ्टला जातो.
नाही, कुठल्या रस्त्याबद्दल अडचण आहे? मी गिरवी रोड ते आता हा समोर
नाही नाही, आता आपण गेस्ट हाऊसच्या समोरचा गेस्ट हाऊस त्याच्या मागचा.
हा. तिकडे आपल्याला वाहनं आपल्याला जी येतानाची वाहनं आहेत ना, आपण नाना पाटील चौकामार्गे डायरेक्ट इकडे रिंग रोडने आपल्या
तिकडून आणायचं. हा, आणि गिरवीकडनं खाली आणायचं.
हा, इकडनं.
कोण येणार आहे ते सगळे इथंच येणार आहे. यांचा जो पालखीचा जो रूट आहे त्याच रूटनी पुढच्या मागच्या सगळ्या दिंड्या चालणार आहे, बरोबर आहे का योगी?
बाकी पण येणार.
हो.
त्याच्यामुळं तो जो डायव्हर्ट जो आपल्याला करायचा आहे, त्या ट्रक तशा पण त्या रूटनी येतच नाही.
नाही, ट्रक तिथनं
ट्रक तशाच येतात, त्यामुळे दुसरं कोणालाही आपण डायव्हर्ट त्याच्यामध्ये करू शकत नाही आणि ऐकणार पण नाही.
आपण पीडब्ल्यूडीचा शेजारचा रोड बघितला ना, तिथनं ट्रक येणार नाही, तिथनं पायी चालतच येणार आहे. ट्रक जे येणार आहे ते रिंग रोडनीच येणार आहे सगळे, आतनं येणार आहे सिटीतनं ट्रक.
येणार आहेत
आतून आता
आपला इश्यू आहे ना रामभाऊ, येण्याचा इश्यू फलटणला फार होत नाही, तळाचा इश्यू पण फलटणला फार होत नाही. जातानाचा इश्यू दोन गोष्टींमुळे होतो. एक होतो नाना पाटील चौकात तीन बाजूनी येतात आणि दुसरा होतो राव रामोशी ब्रिज जो आहे तिथं बॉटल नेक आहे छोटा, म्हणजे तो अनादी अनंत काळापासून तो इन्फ्रास्ट्रक्चरचाच प्रॉब्लेम आहे.
जे झालं ना विषय नाही,
त्याला आता आपल्याला थोडं ते ऍडजस्ट करावं लागेल.
चौकामध्ये आता आपल्याला इथनं हा चौक इकडनं आपण त्या पुलावर गेलो, मागे न्यायचा, ड्रायव्हरच्या मागे न्यायचा आणि ह्या पुलाच्या मागनं पुन्हा एक रस्ता पुढे जाऊन मिळतो. तो मागच्या वेळेस वापरला नव्हता. तो बारामती रस्ता आहे माझा.
तोच बारामती रस्ता.
बारामती रस्त्यावर कारखान्याच्या बाजूने
आणि तो
कारखान्याच्या
तो व्यवस्थित
त्यातला आहे ना सर, 4000 मधली माझी 500 वाहनं, 1000 वाहनं जरी गेली ना, आणि तिथं तुम्हाला आम्ही मदत करतो.
करतो आम्ही तिकडून.
आपण त्या कॉर्नरला चहा घेतला होता रिटर्न वारीला, बरोबर तेच ना?
दिंड्या थांबवून गाड्या काढतो. हो,
तुम्हाला मी जाताना दाखवतो कुठं कुठं रोड येतो ते दाखवतो.
खूप सोपं
चांगला केला तर चार पदरी रोड पण आहे.
आम्ही तुम्हाला मदतीला आहे तिथं. तुम्हाला दिंड्या थांबणार
करू ना.
थोडं थांबायचं.
नाही ना, आम्ही दिंड्या थोड्या थांबवून काढून
शंभर टक्के काही तुम्ही म्हणताय तसं 10-20% वाहन आपण
कारण ते कसं होणार माहितीये का, असं जाणार ते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.